जुन्या काळात जग गणितशास्त्रात अंधारात होता, पण भारताच्या एका कोपऱ्यात एक बालक जन्माला आला, ज्याने संख्यांच्या जगात प्रकाश पाडला. त्याचा नाव होता आर्यभट. बालपणी त्यांना विचित्र वेड होते. आकाशातल्या ग्रहांचा हिशोब, ताऱ्यांच्या हालचालींचे गणित करण्यात त्यांचा दिवस जात असे. इतर मुले खेळत असताना ते विश्व मोजत होते. kusumpura विद्यापीठात शिक्षण घेताना त्यांनी Aryabhatiya हा ग्रंथ लिहिला, जिथे गणित, खगोलशास्त्र आणि भूगोलाचा रहस्य उलगडलं. त्यांनी सर्वात महान शोध लावला, शून्याचा, आणि पाईचा मूल्यही जवळजवळ अचूक मोजले. जगाला अजून काही शतके लागली हे समजायला की भारतात याचे आधीच उत्तर मिळाले होते. आर्यभट म्हणाले, पृथ्वी फिरते, सूर्य नाही फिरत, पृथ्वी स्वतःभोवती फिरते. त्या काळात हा विचार वेडेपणासारखा वाटला, पण पुढे तेच सत्य निघाले. त्यांनी ग्रहांच्या कक्षेचा हिशोब सांगितला, ग्रहणाचे कारण स्पष्ट केलं आणि कालगणनेला नवं शास्त्र दिलं. Aryabhatiya ग्रंथ आजही भारतीय बुद्धिमत्तेचा पुरावा आहे. ते फक्त गणितज्ञ नव्हते, ते होते विचारांचे पहिले क्रांतिकारक, शून्यातून विश्व पाहायला शिकवणारे. आर्यभट्ट, शून्याचा राजा, अनंताचा शोधक. व्हिडिओमधून नवीन माहिती भेटली असेल तर factedge history चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण असे व्हिडिओ रोजच आणतो.